समाजसेवकांचा इशारा, जर मागण्या मान्य झाल्या नाहीत तर आंदोलन उग्र पद्धतीने करू. पेण तालुक्यातील जावळी, दुष्मी, खारपाडा आणि खरोशी या ग्रुप ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये सुरू असलेल्या दगडखाणी आणि स्टोन क्रशर उद्योगामुळे परिसरातील आदिवासी वाड्यातील नागरिकांचे जीवन त्रस्त झाले आहे. या खाणींच्या धुळीमुळे, वाहनांच्या गर्दीमुळे आणि रस्त्यांच्या दयनीय अवस्थेमुळे नागरिक त्रस्त आहेत. दुष्मी येथील ठाकूरपाडा ते निफाडवाडी मार्ग हा पाच आदिवासी वाड्यांसाठी प्रमुख संपर्क मार्ग आहे, परंतु या रस्त्याची अवस्था अत्यंत खराब झाली आहे. अवजड वाहनांच्या वाहतुकीने अपघातांचा धोका वाढला आहे आणि ब्लास्टिंगमुळे घरांचे नुकसान झाले आहे. ग्रामस्थांनी तहसीलदार आणि प्रांत अधिकाऱ्यांकडे अनेकदा लेखी अर्ज दिले, मात्र प्रशासनाकडून कोणतीही ठोस उपाययोजना करण्यात आलेली नाही. अखेर 10 ऑक्टोबर रोजी संतप्त आदिवासी ग्रामस्थांनी ठाकूरपाडा दुष्मी ते निफाडवाडी मार्गावर रास्ता रोको आंदोलन केले. आदिवासी बांधवांनी स्पष्ट मागणी केली आहे की ठाकूरपाडा दुष्मी ते माडभवन, निफाडवाडी आणि खराबाची वाडीपर्यंतचा रस्ता दगडखाण व स्टोन क्रशर मालकांच्या खर्चातून सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याने तयार करण्यात यावा आणि तोपर्यंत अवजड वाहनांची वाहतूक तात्काळ बंद करण्यात यावी. समाजसेवकांनी स्पष्ट इशारा दिला आहे की जर मागण्या मान्य झाल्या नाहीत तर उग्र आंदोलन छेडू.
तुम्ही जो आता जो मुद्दा उपस्थित केला होता, तो मुद्दा काय होता?
आम्ही जो DMF fund आहे क्वारीचा रॉयल्टीचा, त्याच्यातून आम्ही आमच्या गावासाठी मागणी केली आहे की आम्हाला गावातून <coughs> रस्ते सुधारणा करण्यात यावी किंवा आमचे आदिवासी बांधव जे खैरासवाडी वडमालवाडीवर राहतात त्यांना रात्री जाण्यासाठी लाईटची व्यवस्था नसल्यामुळं ते काळोखातून त्यांचा हे होतो, त्यांना रात्री भाजीपाला आणणं वगैरे अशा अनेक समस्या आहेत. तर त्या फंडातून आम्ही मागणी केली की आम्हाला सौर ऊर्जेचे दिवे देण्यात यावे दोन्ही रस्त्याला, जेणेकरून आदिवासी वाड्यांचं रात्रीचा प्रवास किंवा त्यांचा व्यवसाय करणं त्यांना सुखकर होईल.
किती महिने झाले याला?
साधारण 2 महिने झालेत. आम्ही ग्रामपंचायततर्फे अजून त्याचं आम्हाला काही उत्तर आलेलं नाही.
लढेंगे, लढेंगे. अरे कोण बोलतंय देणार नाही? अरे कोण बोलतंय देणार नाही? अरे कोण बोलतंय देणार नाही? रस्ता आमच्या हक्काचा, रस्ता आमच्या हक्काचा, रस्ता आमच्या हक्काचा.
गोष्ट तुम्हाला जे कागदपत्र आहेत
त्यांच्या सगळ्या घरामध्ये
तिचा बरोबर आहे, तिचा म्हणणं काय आहे, तिचा बरोबर आहे.
क्रेशर खाणी संदर्भात जे जरा ऐका सर्वांनी पाठीमागे.
साहेबांचे जर प्रतिनिधी असतील, आपल्या लोकप्रतिनिधींना भेटून त्यांनी जबाबदारी घ्यावी, खासदार साहेबांचं, आमदार साहेबांचं पत्र घ्यावं, त्याची शिफारस द्यावी की बाबा हा जो मायनिंगचा निधी आहे DMRचा तो इकडे वळवण्यात यावा, हे तातडीने करण्यात यावं. आमदार खासदारांनी सांगितलं तर होऊन जाईल.
ताई, काय सांगाल, आज तुम्ही या खारपाडा येथे आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आलात, काय नेमकं त्यांच्या मागण्या होत्या, काय सांगाल?
आज निफाडवाडी, माडभवन, दौरेवाडी, खरबाचीवाडी आणि खैरासवाडी ग्रामस्थ यांचं इथे रास्ता रोको आंदोलन होतं. इथे ज्या खाणी आहेत तिथून जी अवजड वाहतूक होते त्यामुळे इथले जे रस्ते आहेत, पारंपरिक रस्ते, हे अत्यंत त्याची दुरावस्था झालेली आहे. त्याचा इथल्या ग्रामस्थांना प्रचंड त्रास होतोय. सातत्याने पत्रव्यवहार करून सुद्धा दखल न घेतल्यामुळे आज त्यांनी आंदोलन केलं. या संदर्भातलं पत्र मला त्यांनी 3 ऑक्टोबरला दिलं होतं आणि त्यांना रितसर तसा आम्ही पाठिंबा दिला आणि त्याचा भाग म्हणून मी इथे आहे. एकूणच यांच्या मागण्या आणि इथली परिस्थिती लक्षात घेतली असता सध्या भांडवलशहांचा जो सामान्य नागरिकांना त्रास होतोय की रॉयल्टीसाठी खाणी की खाणींसाठी रॉयल्टी, आणि ते सगळं करत असताना तिथल्या लोकांची जगणं जे मुश्किल होतंय, त्याचा जो प्रभाव त्यांच्यावरती पडतोय, ही एक नवीन समस्या इथे सुरू झालेली आहे. याच्याकडे लक्ष देण्यासाठी कुणी लोकप्रतिनिधी आजही या आंदोलनामध्ये कुणी लोकप्रतिनिधी आला नाही, त्याचे प्रतिनिधी आले नाहीत. सामाजिक कार्यकर्ते फक्त या आदिवासी बांधवांसाठी लढताना दिसत आहेत, माझ्यासारखी काँग्रेस कार्यकर्ती लढताना दिसतीये. पण हा जो प्रश्न निर्माण होतोय मुळात की आदिवासी बांधवांनाच हा त्रास होतोय, त्यांचं जगणं मुश्किल होतंय. महिला आता सांगत होत्या की धुळीचा जो त्रास होतो, धुळीचे जे थर बसले जातात, वेळच्या वेळी पाणी मारलं पाहिजे. खाण मालकांनी नक्की व्यवसाय करावा पण त्याचा त्रास सामान्य माणसांना व्हायला नाही पाहिजे. पण हा फक्त त्रास नाहीये तर हा जीव घेणा त्रास आहे. अवजड वाहतूक असेल, RTOचे अधिकारी सांगतात आमचा माणूस नाहीये, आम्ही ते कारवाई करू शकत नाही. मग ही कारवाई करणार कोण? हे रस्ते नादुरुस्त होत आहेत, तिथे चिखल होतो प्रचंड, इथले आजारी माणसं वेळेत दवाखान्यात पोहोचत नाही, त्यांचा मृत्यू होतोय. या सगळ्या नवीन समस्यांना इथल्या स्थानिक प्रशासनाला सामोरं जावं लागतंय. मला शासनाला या माध्यमातून सांगायचंय की तुम्ही खाण मालकांना परवानग्या देताना तिथे राहणाऱ्या सामान्य ग्रामस्थांचं जीवन धोक्यात येणार नाही, त्यांचं जीवन बाधित होणार नाही याची सुद्धा दखल घेतली पाहिजे, तशा सूचना दिल्या पाहिजे आणि त्या पाळल्या जात आहेत की नाही ते बघितलं पाहिजे. जर खाण मालक सूचना पाळत नसतील तर त्यांचे परवाने रद्द केले पाहिजेत. शासनाने ही भूमिका आता घेतली पाहिजे.
दादा, काय सांगाल, आज तुम्ही आदिवासी बांधवांना रस्ता रोको आंदोलनासाठी पाठिंबा देणार आहात, काय नेमक्या मागण्या होत्या तुमच्या?
म्हणजे किती किळसवाणी गोष्ट बाब आहे की एका बाजूला आमचा देश महासत्ता, रोज रोज शासन रोज एक वेगवेगळा उपक्रम काढतो. कधी म्हणतो कातकरी उत्थान, कधी म्हणतो धरती आबा ह्या सगळ्या योजना फेक आहेत. याचं कारण असं आहे की ज्या देशामध्ये विकासाच्या गंगेच्या गोष्टी करतात त्या देशामध्ये माझ्या मागे बसलेले हे आज आदिवासी बांधव रस्त्यासारख्या समस्येपासून वंचित आहेत. त्यामुळे रस्ता त्यांना मिळत नाही. जो रस्ता ह्या परिसरामध्ये ज्या दगडखाणी आहेत, ज्यांना तहसीलदार आणि प्रांतांनी टेम्पररी परवाने दिलेले असताना इथे अवैध उत्खनन मोठ्या प्रमाणात होत असतं आणि ह्या रस्त्याचं अक्षरशः गुडघा गुडघाभर चिखलातून हे लोक जातात. इथे प्रसूती करायला जर महिलांना न्यायची असेल तर त्या प्रसूतीला सुद्धा झोलीशिवाय पर्याय नाही आहे. त्याच्या सोबत सोबत इथे जी लहान मुलं शाळेत जातात ते शाळेत नाही जाऊ शकत, अशा पद्धतीच्या रस्त्यांची अवस्था केलेली आहे. आणि ती अवस्था अगदी असह्य झाल्यानंतर तुम्ही ह्या बॅनर्सवर बघत असाल बाजूला की किती मोठमोठे अपघात झालेले आहेत आणि कशा पद्धतीचे परिस्थिती आहे. आणि अशी परिस्थिती असताना तहसीलदार इकडे लक्ष देत नाहीयेत. त्यामुळे ह्या ठाकूरपाडा ते निफाडवाडी खरबाचीवाडीपर्यंतचा रस्ता तात्काळ करण्यात यावा. त्याचा खर्च स्टोन क्रशर्स मालकांकडून घ्या, कारण शासनाचा जर तिकडे ते पैसे हे करतायत, कमवतात किंवा ते जर त्यांचा व्यवसाय करतात तर हा ग्रामीण मार्ग आहे. या ग्रामीण मार्गावर एवढ्या मोठ्या 40-40 टनाच्या ओव्हरलोडेड गाड्या चालत असताना इथले डेप्युटी RTO जे आहे देवकाते, त्यांना वारंवार सांगून सुद्धा ते लक्ष देत नाहीयेत.
दादा, तुम्ही आता जो बोललात RTO याच्याकडे लक्ष देत नाही, RTO ला दिसत नाही का ते गाड्या ओव्हरलोड जातात त्या?
साहेब, डेप्युटी RTOच्या कार्यालयाच्या समोरून ह्या गाड्या बाहेर पडतात, परंतु डेप्युटी RTO ह्याकडे जाणीवपूर्वक लक्ष देत नाहीयेत. याचा अर्थ नक्की निश्चित आहे की त्यांना चिरीमिरी भेटते आणि त्या चिरीमिरीसाठी ते सगळं अशा पद्धतीने अवैध वाहतुकीस परवानगी देत आहेत. आता ते आले होते आंदोलनस्थळी, त्यांचे ज्या पद्धतीने उत्तर होतं ते उत्तर अजिबात पटण्यासारखं नाही. त्यामुळे त्यांच्या विरोधात सुद्धा आम्ही न्यायालयीन लढाई लढणार आहोत.
किती वर्षापासून दादा हा मुद्दा आहे ह्या लोकांचा?
मागील 10 वर्षापासून ही लोक सातत्याने पाठपुरावा करत आहेत. 10 वर्षांपासून जे उत्खनन एका बाजूला तात्पुरता परवाना म्हणताय, खरं तर 23 प्रकारच्या परवानगी घ्यायच्या असतात उत्खनन करण्यासाठी, परंतु त्या कुठल्याही परवानगी न घेता तात्पुरता परवाना 500 ब्रास आणि 1000 ब्रासचा परवाना घ्यायचा आणि मग बेसुमार उत्खनन करून वाहतूक करायची, गैरमार्गाचा वापर करायचा, अशा पद्धतीने हे सगळं चालू आहे आणि त्याच्यात सफर होतात आमच्या ह्या पाचही आदिवासी वाड्यातील आदिवासी बांधव.
कोणाचं नुकसान वगैरे, कोणाचं ऍक्सिडेंट वगैरे, कोणाचं मृत्यू या ठिकाणी असं काय आढळतंय का?
साहेब, अनेक वेळा 40-40 टनाचे डंपर इथे अगदी हे केलं, सुसाट जाऊन कुणाच्या घरांना, कुणाच्या रस्त्याच्या पलीकडे जाऊन मोटरसायकल जर तुम्ही बघतच असाल, मोटरसायकल वगैरे एवढ्या पडलेल्या आहेत. नशीब फक्त त्याच्या जीवावर बेतलंय, जीव गेला नाही. मग शासन काय जीव गेल्यानंतर याकडे लक्ष देणार आहे का?
शासनाची भूमिका काय आता?
आत्ता तहसीलदारांनी आम्हाला सांगितलेलं आहे की तुमच्या ज्या काही मागण्या आहेत त्या 8 मागण्यांवर आम्ही खडी क्रशर मालकांशी चर्चा करतो. अहो, तुम्ही सर्वे सर्वात परवानगी देणारे तुम्ही आहात, तुम्ही चर्चा करण्याची गरज काय? साहेब, तुम्हाला अधिकार आहे, तुम्ही कार्यकारी दंडाधिकारी आहात, त्यामुळे त्यांना हात जोडून विनंती आहे की तुम्ही ज्या मागण्या ह्यांच्या आहेत, साध्या मागण्या आहेत, काय विशेष नाही आहे. त्यांचा रस्ता जो आहे आदिवासींचा, तो रस्ता त्यांचा मोकळा करून द्या. तो ठाकूरपाडा ते खरबाचीवाडीपर्यंतचा रस्ता कॉन्क्रिटीकरण करा. एवढ्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, तर त्या गोष्टीसाठीचे आज रस्ता रोको आंदोलन इथे होतं.
Maharashtra Police News 24साठी उपसंपादक संजय गायकवाड.